हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, काकांचं, काकूंचं, आपल्या सगळ्या दादांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि छान असं वातावरण रोज होतं आहे. पण हे असं वातावरण ना कधी कधी सारखं सारखं असं असलं की ऊन नाही पडलं की तिकडून पण आपल्याला वाटतं की थोडंसं ऊन पडायला पाहिजे. आता तीन चार दिवस झाले कंटिन्यू असंच वातावरण आहे, मग कपडे वगैरे सुकत नाहीत, अशा बऱ्याच काय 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 अडचणी येतात. तर मग आता सकाळ झाली आहे, पण तरी पण पहा असं वाटतंय की पाच साडेपाचचंच वातावरण असेल, इतकं म्हणजे अजून अंधारच आहे. तर साडेसहा पावणे सात इथं वाजले. तर सकाळ सकाळ आमच्या चंदन आणि कस्तुरीला आज भूक लागली होती. रात्रीचं पाऊस, रात्री खूप पाऊस झाला, त्यांना खायला टाकलं तिथं तरीही त्यांनी खाल्लं नाही. ते आडोशाला जाऊन बसले दोघंही आणि मग त्यांना पावसामुळे खाताच यायला नाही. मग सकाळ सकाळ त्यांना म्हटलं जेवण द्यावं, कारण रात्रीपासून ते उपाशीच होते. तर आता पावसाळा सुरू झाला की घरातल्यापेक्षा आपल्याला अंगणाची जास्त काळजी घ्यावी लागते, कारण किती आपण साफसफाई केली की परत तितकंच ते चिखलाचे पाय, गाड्यांच्या टायरांना चिखल, सगळं असं होतंच. तर आता आमच्याकडं पण तेच झाले, बाहेरचं शेड रेग्युलर धुवावं लागते. त्यानंतर तिथं चप्पल स्टँड आवरायला काढलं. ज्या चप्पल पावसाळ्यात वगैरे सटकण्या, स्लिप होण्याजोग्या आहेत तर त्या सगळ्या आता फेकून देण्यासाठी काढलेल्या आहेत. खराब झालेल्या म्हटलं नको, एखाद्या वेळेस चुकून एखाद्याने घातली आणि सटकलं तर उगाचच काही होऊन बसायचं. त्याच्यामुळे मग आज ते आवरायला काढलं. दोन्ही तिकडचं पण चप्पल स्टँड आवरतोय आणि हे पण. त्यानंतर ना रात्री खूप छान असा पाऊस येत होता, त्यामुळे हे जितके पण इंडोर प्लांट्स होते ना ते सगळे आम्ही बाहेर नेऊन ठेवले होते. मस्त म्हटलं झाडांना आपण पाणी तर रेग्युलर देतोयच, पण एक पावसाचं जे असतं ना महत्त्व झाडांसाठी ते वेगळंच असतं. म्हणून मग रात्री स्वातीने आणि मी पटपट अकरा वाजता थोडंसं आम्ही भिजलो पण, पण म्हटलं नाही चला यांना पण छान असा पावसाचा आनंद मिळाला पाहिजे, म्हणून सगळे जेवढे पण इंडोर प्लांट्स होते तेवढे सगळे तुळशीच्या साईडला नेऊन ठेवले लाईनमध्ये. छान असे एवढं पाणी टाकत होतं, पण तरी पण एकाच रात्रभरच पाण्यामध्ये हे राहिले, पण इतके छान टवटवीत झालेत ते. पाऊस कशाला म्हणतात, झाडांसाठी पाऊस खूप महत्त्वाचा असतो. आपल्यासाठी जसं जेवण महत्त्वाचं असतं तसंच यांच्यासाठी पाऊस खूप महत्त्वाचा आहे. तर एका ताईंनी अशी कमेंट्स केली होती की ताई शमीचं झाड म्हणजे काय, प्लीज थोडासा रिप्लाय द्या, उत्तर द्या. तर शमीच्या झाडाला सौंदडीचं झाड असं सुद्धा म्हटलं जातं आणि हे शुभ असतं. याचं एक पान एकवीस दिवस महादेवाच्या पिंडीवर वाहिल्याने मनातली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. तर मग शुभ असतं म्हणणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना त्या करायला काही हरकत नसतं. म्हणजे आमच्या मते तरी आम्हाला कुणी काही सांगितलं ना की ही ही गोष्ट शुभ असते आपल्या फॅमिलीसाठी किंवा घरासाठी, तर आम्ही ती करायला माघार घेत नाही. शुभ असतं तर असतं, त्याबद्दल थोडंसं आम्ही आणखी दोन चार जणांना विचारून ती गोष्ट करत असतो. म्हणजे असं नाही की एकाने सांगितलं आणि लगेच करायचं, तसं नाही. अजून थोडीशी वयस्कर लोक असतात, आता यूट्यूबवरती काय कुणी काही पण सांगतंय, ज्याला जसं वाटेल, ज्याला जसा अनुभव आलेला आहे तसं लोक शेअर करतात. पण जे वयस्कर लोक असतात ना जुने, त्यांच्याशी थोडंसं आपण सजेशन त्यांचं घेतलं ना की ते बेटर राहतं कधी पण. त्याच्यामुळे आम्ही कुणी आम्हाला काही सांगितलं की आम्ही जे आमच्या सराउंडिंगमधले जुने लोक आहेत ना त्यांना विचारत असतो आम्ही आणि मग ती गोष्ट करत असतो. तर आता दोन ते तीन वेळा आमचे जे कपडे वाळू घालण्याची दोरी आहे तर खांब अगदी जमिनीत रवलेले होते, ते वाऱ्याने उखडून पडलेत, म्हणजे खालीच पडलेत, अगदी दोरी राहीनाच इतकं वारं चालतंय. तर आता स्टँड वगैरे बऱ्याच ताई म्हणतात की ताई स्टँड घ्या कपडे वाळू घालण्याचे, तर आमचे कपडे भरपूर असतात, स्टँड आहे पण ते टॉवेल आणि छोटे मोठे कपडे वाळू घालण्यासाठी आहे. ही इतके कपडे असल्यानंतर स्टँडवर कसे बसणार, त्याच्यामुळे मग आता हे तीन दिवसाचे कपडे आहेत, इतकं वारं चाललेलं होतं त्याच्यामुळे धुवायला म्हणजे धुतलेच गेले नाही आणि वाळायला कुठं टाकायचे, मेन मेन्स हा प्रॉब्लेम. त्याच्यामुळे आता झाडावरती टाकतोय आणि काहीतरी जुगाड आता पाहू, कपडे वाळू घालण्याचं काहीतरी करावंच लागेल, कारण आता पावसाळा सुरू झालायच. आणि पावसाळ्यात बाहेरचं अंगणाचंच नाही, आपल्याला घरात सुद्धा आपल्या रुटीनमध्ये बरंचसं असं चेंज करावं लागतं. घरातल्या आपल्या ज्या ज्या आपण उन्हाळ्यात रुटीन असतं त्याच्यात थोडे बदल आपल्याला करावा लागतात. पावसाळ्यामध्ये बऱ्याच गोष्टींचं नुकसान होतं, तर ते सुद्धा आता सुरू करावं लागणार आहे.
करतोय कारण की पाहुणे कोण आले ताई?
आज आमच्या नन्नू मावशी आलेल्या आहेत. जसं की तुम्ही यांना अगोदर पण व्हिडिओ मध्ये पाहिले असेल, आमच्या अक्कांच्या बहीण, सासूबाईंच्या बहीण, त्याच्यानंतर ही आमची बहीण. तर एका कमेंटमध्ये, मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट आली की तुमची बहीण तुमच्यासारखी नाही, म्हणजे ती बोलत नाही जास्त. अहो ती लई बोलत ती, तुम्हाला माहित नाही ती किती बोलत ती, पण आता व्हिडिओ मध्ये बोलत नाहीये, नाही तिच्या इतकं तर आमच्या घरात कुणीच बोलत नाही. आणि ह्या एक ताई आहेत, बहिणीची फ्रेंड आहे, म्हणजे बहिणीप्रमाणेच आहेत ह्या सुद्धा. तर आज सगळे हे आंबे खायला आलेले आहेत. तर मम्मी आणि अण्णा पण आलते, पण ते काल गेले. तिला जसं की संडेला सुट्टी होती, शनिवार रात्री आले आणि सकाळी रविवारी ते गेले. तर मग आता हे राहिलेले पाहुणे आता आले तर आज आंबे खायला.
हा की आज योगायोग बघा किती छान आहे, आमची पण बहीण आली आणि आमची सासूबाईची पण बहीण आली, बहिणी बहिणींचा मेळा भरलेला आहे इथं. आणि आमचा पाहुणचार बघा किती छान आहे. आणि डायरेक्ट आम्ही आता उन्हाळ्यामध्ये हा म्हणजे उन्हाळ्यामध्ये आंबे जर उतरवला आणि त्याच्यानंतर कुणी जर पाहुणा आला तर आम्ही चहा बी काही करत नाही, डायरेक्ट आंब्याची प्लेट समोर मांडायची आणि हाच पाहुणचार आहे आमचा बघा.
आंबे डायरेक्ट आंब्यावर आंब्यावर बसवलं डायरेक्ट देखा. प्लेट नाही पातेले,
<laughs>
डायरेक्ट आंब्याचं मोठं घमेलं किंवा पातेलं पाणी टाकून त्याच्यात द्यायचे आणि खात बसा म्हणायचं, आहे की नाही?
हम्म तर आता बऱ्याच वेळचे आलेले आहेत त्या बसल्या वगैरे, तर भरपूर अशा छान अशा गप्पा वगैरे मारल्यात आम्ही सगळ्यांनी. आणि आमची ताई एवढी परेशान आहे, एवढी परेशान आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आताच घराची तिच्या पूजा सुद्धा झाली आणि घर आहे डोंगरावरती.
ताई म्हणजे ही ही ताई ही
हा ही ताई तर परेशान कशामुळे आहे की जसं त्यांच्या घराच्या शेजारी आपलं याच डोंगरावरच घर आहे, जसं आपलं जंगल विला आहे डोंगराच्या कडेला तसं, तर त्यांच्या हा कोंबड्यांची शेड आहे त्यांच्या घरा शेजारी, त्याच्यामुळे ती माशानी भरपूर परेशान झालेली आहे आल्यापासनं.
डोंगरावरच घर आहे,
तेच सांगते मी लय परेशान झाले परेशान झाले, घर बांधून इकडे पस्तावा झाला.
माशा आणि काळ्या मुंग्या. तर कोंबड्यांचं शेड जिथं असतं तिथं माशा होतातच, साहजिकच आहे.
आणि
पण तरी काही औषध माहिती असेल तर थोडंसं प्लीज सांगा, सजेस्ट करा, जेणेकरून तिला फायदा होईल माशा आणि मुंग्यांसाठी, है ना.
हो आणि काळ्या मुंग्या पण ती म्हणतीये की एवढ्या मुंग्या आता थोड्याफार प्रमाणात जर असल्या तर आपणच उपाय सांगितला होता आणि तुम्ही सुद्धा आम्हाला सांगितला होता की जसं की हळद टाकायचं, तर आमच्या घरामध्ये हळद वगैरे टाकली ना तर तेवढ्या प्रमाणात म्हणजे मुंग्या जातात, म्हणून आम्ही तिला म्हणलं हळद टाकत जातो.
मीठ, हळद मिठाने.
तर ती म्हणते हळद टाकली काही केलं तरी म्हणजे एवढ्या मुंग्या ना कपड्यांमध्ये कपटामध्ये कुठं पण त्या मुंग्यांचे गुच्छेचे गुच्छे आणि मुंग्या ते पांढऱ्या अंडी कशा असतात ते पाठीमाग तशा आहेत. तर जर कुणाला काही उपाय माहिती असला या मुंग्यांवरती तर नक्कीच कमेंट करून सांगा.
की जे ती या प्रॉब्लेम पासून म्हणजे तिचं सोल्युशन भेटेल आणि तिचं
त्रस्त झालेली ती खूप या प्रॉब्लेम पासून. बोल ना तू, ए बाई म्हणत नाही ते, बोल ते म्हणते तुमची बहीण बोलत नाही, बोल ना.
मी मग बोलते,
<laughs> बोलत
पण आता व्हिडिओवर सवय नाही, त्याच्यामुळे नाही बोलता येत. बाजारात या मग बोलू.
हा तर बऱ्याचशा म्हणजे मागच्या एक दोन व्हिडिओ मध्ये जसं तिला घेतलं तर बऱ्याचशा ताईंनी तिला ओळखलं, कारण की ती मटकीचा बाजार वगैरे करती, म्हणजे मटकी सेलिंगचा त्यांचा बिझनेस आहे. तर भरपूर मोठा बिझनेस त्यांचा, छान सेलिंग वगैरे होती, त्याच्यामध्ये तिला भरपूर जणांनी ओळखलं. तर त्याच्यामध्ये मग त्या म्हणतात की तुम्ही व्हिडिओमध्ये बोलत नाही, तुम्ही का व्हिडिओ करत नाही, असं तसं म्हणतात. तर आता ती त्याच्यामध्ये
मटकी घ्यायला तिच्याकडे जे जातील तेव्हा त्या तिच्याशी गप्पा मारा.
आपण इनडायरेक्ट इनडायरेक्टली लगेच डायरेक्ट व्हिडिओ मध्ये बोलायचं म्हणल्यावर तर म्हणजे थोडंसं मन असं हे होतं, डगमगतं, त्याच्यामुळे ती लगेच तसं लय बोलती ती, पण असं नाही बोलत.
ए बाई खाऊन दे त्यांना आंबे खाऊन दे, खा बाई
जायचंय आम्हाला घरी.
खा खा जाऊ द्या, बंद करतोय व्हिडिओ. पाहुणे आंबे खाण्यासाठी तकमकलेले आहेत, त्याच्यामुळं इथं व्हिडिओ स्टॉप करतो. खा
हा, कारण की त्यांना आम्ही म्हणलो थांबा पहिले व्हिडिओ घेऊन द्या आम्हाला तुमचा, मग सुरू करा तुम्ही आंबे खायला.
नाही खाल्ले ते बघ इकडं खाल्ले ते. तसं नाही ते म्हणतील ना आपल्याला, मग तुम्ही आम्हाला आंबे खायला बोलवलं की व्हिडिओ काढायला. खाल्लेत त्यांनी अगोदर, पण ते व्हिडिओ घ्यायला लागलो की त्या स्टॉप झाल्या. तर बंद कर व्हिडिओ, खाऊन दे त्यांना.
हे पहा आता हे सगळे पाहुणे निघलेत आणि मग आता त्यांना पार्सल घरी आंबे द्यायचं काम चाललेलं आहे. तर ताई इथं भरती आहे आणि एकच टप एवढा राहिलाय आता, आणि हा वाला राहिलाय, कारण की आता दोन ते तीन दिवसामध्ये हे सगळे आंबे खराब होणार आहेत. मग खराब म्हणजे हा
बरेचसे आम्ही वाटले सगळे फ्रेंड सर्कल मध्ये, पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना एक एक पिशवी वानोळा दिला. आणि मेन मेन ना मुलांचा रूम स्वच्छ करायची घाई झाली, कारण आजपासून आर्यनची शाळा उघडली. आज आम्ही सकाळी तेच काम केलं, कारण सगळा रूम हे फर्निचर सरकून तुम्ही पाहिलंच असेल किती पसारा झालता. मग त्याच्यामुळे मुलांना पण ह्या रूम मध्ये बसू वाटत नव्हतं सारखं, म्हणजे वास वगैरे ते गवंड्याचा वास. मुलं पण सगळे वरच्याच रूम मध्ये होते, स्वातीच्या रूम मध्ये बेडरूम मध्ये होते झोपायला. जेव्हापासून आंबे पिकायला घातले त्यांचे सगळे कपडे, स्टडी मटेरियल सगळं इथंच आहे. मग ती काय झाली आम्हाला कधी स्वच्छ करतोय हा रूम, तर छान आता स्वच्छ झालाय. एवढे आंबे राहिले तर यातले आता यांना काही देऊन मग बाकीचे कुणी आलं की एक एक पिशवी असे पार्सल चालल्यात.
हो, आता मला नाही वाटत फौजींची सुट्टीचा आता काय अजून काय फिक्स नाहीये, मला नाही वाटत त्यांना यूज पर्यंत हे आंबे राहते म्हणून, कारण की हे दोन दिवसाचे फक्त इथं मेहमान आहेत आपले, त्याच्यानंतर हे सगळे जाणार आहेत, ते राहणारच नाहीत.
नाही त्यांना ते फ्रीज आपण आहे ना ते मोठे जे आहेत ना केशर, ते फ्रीज मध्ये जवळ फ्रीज मध्ये ठेवले तर एक ट्रे भरून मोठा, एक नाही चांगले दोन, तर ते येऊपर्यंत राहिले तर राहिले, नाही तर मग खाल्ले, आता इलाज नाही त्याला.
हा पाहू आता. हा तेच तर, पाहू आता काय होतं ते.
कामावरले पाहुणे वगैरे गेले आणि त्याच्यानंतर ना काही अशा कमेंट्सचे उत्तरं द्यायचे आहेत की त्या खूप अशा मनाला लागल्यात काही दिवसापासून, भरपूर दिवसापासून कमेंट्स येत आहेत त्या एकाच आयडीवरनं. पण काय म्हणतात ना की कुत्रे आहेत, कुत्र्यांच्या नादी लागायचं नाही असं प्रत्येकाचं असं. कुत्रं किती भुंकलं तरी पण आपण हाड म्हणून पुढे जातो, पण काही कुत्रे असे असतात ना की त्यांना मागं वर वळून दगड मारावाच लागतो, त्याच्याशिवाय ते ऐकत नाहीत. तुम्ही इथे त्यांचे कमेंट्स काय असतात की तुमचे देवी दैवत कुठं राहतात जरा सांगताल का तुम्ही. आता मला जी आयडिया आहे क क ग ग अशी आयडिया आहे, ते विचारतायत जेंट्स आहे की लेडीज आहे.
We don't know, पण ते विचारतात की तुमचे देवी दैवता कुठं राहतात. तर मला हे म्हणायचंय की देवी दैवता कुठं राहतात हा कोणता प्रश्न आहे? आणि तुमचं सगळं हे काल्पनिक आहे, अंधश्रद्धा आहे, ही कोणती पद्धत आहे बोलायची? देवी दैवत कुठं राहतात? प्रत्येकाच्या काळजात असतात, डोक्यात असतात, मनात असतात. भक्ती भाव प्रेम प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. तर तुझ्यात जर हिंमत असेल ना तर तू स्वतःचा फोटो आणि नाव ठेवून I D वरून कमेंट कर ना. तू फेक I डीवरनं कशाला कमेंट करतो? जे पण असेल, लेडीज असो किंवा जेंट्स असो. बरं, हे झालं देवी दैवतांबद्दल. तर तुला ॲड्रेसच पाहिजे ना देवी दैवतांचा, तर तू जर पुण्य केलेलं असेल ना तर तू स्वर्गात जाशील, त्यावेळेस तुला तिथला ॲड्रेस कळल. आणि तू जर हे याच्यावर तर तू कळतंय की तू कुठल्या कॅटेगरीचा मानू मनुष्य आहे पृथ्वीवरती, की तू देवी दैवतांना सुद्धा सोडीना कोणाच्या व्हिडिओमध्ये, देवांवर सुद्धा कमेंट करतात. इतके नीच प्रवृत्तीचे लोक असतात का? तुमचा नाही विश्वास तुम्ही करू नका ना, कशाला करताय?
हो, कारण की आता दोन तीन दिवसापूर्वी जे आपण म्हणजे आम्ही आपले जे आता डेली जे व्हिडिओ बघतात त्यांना तर माहितीच आहे, आपण थोडंफार देवाचं कधीतरी दाखवत असतो, जे की डेली रुटीनची पूजा असो किंवा काय असो, की त्याच्यावर कमेंट्स येतात की तुम्ही तुमच्या देवदेवतांवर संशोधन म्हणजे दुसऱ्या देवांवर संशोधन करा, देवी देवतांवर हे कुठं राहतात, तू काय पत्ता आहे तुमच्या देवी देवता.
संशोधन संशोधन करायला वैज्ञानिक बसलेले आहेत ना, आम्हाला गरज नाही संशोधन करायची.
हा
आणि पूर्वीचे जे पूर्वज होते आपले महान, जे ते करून गेलेले आहेत संशोधक, त्यांनी लिहून ठेवलेलं आहे सगळं.
हा
भगवद्गीता आपलं जे सगळं त्याच्यामध्ये सगळ्या ग्रंथामध्ये आहे ना, तिथे जाऊन वाच ना बाबा तू. हा, जी पण असेल बाई असून माणूस असून,
हा आणि कुठं आहेत तुमचे, कुठं आहेत तुमचे देवी देवता, कुठं राहतात ते, हे सगळं काल्पनिक चरित्र आहे. आणि हे असलं काय प्रश्न आहे हे समजत नाही आम्हाला.
तर तू तुझे जे कर्म असतील ना त्याच्यावर ना तुला नक्कीच ते स्वर्ग किंवा नर्क हे दोन्हीतून एक भेटलं ना. आता
त्या देवांवर विश्वास आहे, ज्याला ज्याच्या ज्याच्यावर विश्वास आहे माणूस त्याच्यावर विश्वास ठेवेन, श्रद्धा त्या देवावर ठेवेन, ह्याच्या काय पोटात दुखतंय मग उगाचच.
पण तुला का नळ येतात रे बाबा की बाई जी असन, तुला का मग उगाचच मळमळ व्हायला लागली की नळ येते? तुला ज्या देवावर तुझी भक्ती आहे तू कर ना. आमची जी आहे ते आम्ही करू, हिंदी देवा दैवतांचं आमचं जे असून ते आम्ही करू ना. आम्हाला काही इथं कोणाच्या म्हणजे याच्याबद्दल चर्चा नाही करायची आहे. पण तू एकदा एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, आम्ही जसं की निगेटिव्ह कमेंट्सकडे आम्ही लक्ष अजिबात देत नाही. एखादं जर लई जास्त मनाला लागलं किंवा वारंवार यायला लागलं त्याच आयडीवरनं, मग आम्ही उत्तर देत द्यायचं समजतो. कारण तुम्हाला पण कळायला पाहिजे ना की कशा कशा प्रवृत्तीचे लोक आहेत. तुला मोबाईल हातात आहे, रिकाम टेकड्या तू, आम्ही तरी व्हिडिओ बनवतोय, एडिट करतोय, सोडतोय दोन दोन वाजेपर्यंत जागून. रिकाम टेकड्याला मोबाईल हातात असेल किंवा रिकाम टेकडी जी पण असेल, उगाचच काही पण कमेंट करायची आणि सुरू व्हायची. तुला ऍड्रेस भेटेल म्हणा, थांब तुला काही दिवसांनी.
कारण की आता आजची ही तिसरी कमेंट आहे पाठवायची.
तिसरी नाही चौथी
हा, तर दोन तीन दिव दोन तीन वेळेस कमेंट्स आली तर आम्ही इग्नोर केलं की बा तुमचे कुठं देवदेवता असते तर अंधश्रद्धा आहे असं काही पण म्हणजे.
तरी आम्ही रिमूव्ह पण केल्या, कारण नको असं वाटायला की बाकीचे आपले कसं एखादी निगेटिव्ह कमेंट्स असली की आपली चांगली सबस्क्रायबरच्या फॅमिली ताई आहेत ना, तर त्यांना लगेच उत्तर देतात, आमचं द्यायच्या अगोदर त्या उत्तर देतात बरं का.
हा हम्म.
तर नको ते उगाच वादविवाद व्हायला, म्हणून आम्ही त्या कमेंट्स रिमूव्ह केल्या. स्वतःचा फोटो आणि I D ठेवून कमेंट करायची, फेक I डीवरनं काम करायची नाही ना. हा, स्वतःचा फोटो ठेव ना, एवढी तुला लय कमेंट करू वाटते ना, स्वतःचा फोटो ठेवायचा, नाव ठेवायचं, ऍड्रेस सांगायचं, मी इथनं इथनं बोलते, मी कशाबद्दल बोलतोय.
ज्या देवावर विश्वास आहे बाई, तू ते ती त्या- त्याच्यावर श्रद्धा ठेव ना ठेव ना तू दुसऱ्यांशी मतलब का ठेवतीये? कोण आहे, जेंट्स आहे, माणूस आहे ते माहित नाही.
आता सुद्धा ये ना
तुम्ही नेमकं कोण आहे, कोणता असा मनुष्य आहे, कोण लागून गेले का देवी देवतांना नाव ठेवणार कोण आहेस तू? हा,
तुला कुठं रिसर्च करायची कोणत्या देवावर तू करत बस ना, आम्हाला कशाला सांगतोय रिसर्च करायला? तुला लय आमच्या व्हिडिओ मधून तू पाहू नको ना, तुला काय घरी येऊन आम्ही म्हणलं का आमचे व्हिडिओ पहा? नालायक प्रवृत्तीचे माणसं असतात तुम्ही. देवी माग मंदिरावर पण कमेंट केली ती, तुमच्या काय पोटात दुखतं? हा जे जे करतंय ना कमेंट त्याच्या काय पोटात दुखतं बाबा, तुला त्रास काय होतोय ते सांग ना. पुन्हा आणखी एक कमेंट त्याच आयडीवरनं, तुम्ही लोकांना लय विलास सांगता, तुम्हाला एवढी अक्कल आहे का? आम्हाला आम्ही नाही म्हणत आम्हाला एवढी अक्कल आहे, लोक जे आम्हाला सांगतात ना, लोक विचारतात म्हणून आम्ही सांगतो. आम्ही विलास सांगतच नव्हतो. आमच्यामध्ये जुने माणसं सहवासात आहे अजून, ते आम्हाला सांगतात आणि बरेचसे ताई दादा आहेत आमचे चांगल्या फॅमिलीतले, ते आम्हाला विचारतात म्हणूनच आम्ही त्यांना सांगतो. आणि तुमच्याच काही कमेंट्स असतात की ते लोकांपर्यंत पोहोचाव्यात, चांगले विलास असतात म्हणून ते आम्ही शेअर करतो. त्यानंतर पुढची कमेंट्स की जसं की फौजींची सुट्टी कॅन्सल झाली, कॅन्सल झाली त्याचं सगळं दुःख आम्हाला भरपूर आहे आणि आमच्यातलं काही थोडंसं दुःख आमच्या सबस्क्रायबर फॅमिलीला पण आहे, थोडंसं नाही खूपच म्हणलं तरी चालेल.
आमच्या बराबरीने सुद्धा आहे, कारण की आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे ती आम्ही आमच्या स्वतःच्या फॅमिली सारखंच मानतो. जे काही आहे आमच्या फॅमिली मधलं सगळं आम्ही व्हिडिओ मार्फत शेअर करतो.
तर त्यांनी किती छान छान स्वातीला असं मोटिवेट केलं की काही नाही येतील, नको टेन्शन घेऊ, येतील, साहजिकच आहे इतकं टेन्शन.
हा
सगळ्यात भरपूर ताईंच्या कमेंट्स आल्या, एक एकच कमेंट बार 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 नको टेन्शन घेऊ येतील, ठीक म्हणजे साहजिकच आहे असं होणं.
एक हो, आणि असं घरातले माणसं जसे मोठे माणसं आधार देतात असं वाटलं की वा किती जण आपल्याला घरातले तर होतेच होते सपोर्ट करायला, पण असे बाकीचे पण किती सारे सपोर्ट करणारे आले तर किती हा किती म्हणजे खूप छान वाटलं मला.
आपण त्यांना कधी पाहिलेलं पण नाही तरी पण इतकं छान असं सपोर्ट करतात.
आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यामुळे मी आज व्हिडिओमध्ये काही बोलणारच नाही, जे काही बोलणार आहे ते ताईच बोलणार आहे, कारण इतके पण पागल निवृत्तीचे एवढे नीच निवृत्तीचे पण ज्या जगामध्ये माणसं आहेत ना, असं मला वाटलं नव्हतं.
म्हणजे त्याच्यावर लगेच अशी कमेंट केली की येईल ना तो अगोदर काही तिकडं, आता आपण मी आमच्या तोंडातून ते हे आम्ही अपशब्द बोलू पण शकत नाही असं ते बोललेले आहे. तर काय एवढी मरायला लागली का, येईल ना असं अमकं तमकं काय काय. आता ती कमेंट पण आम्ही रिमूव्ह केली कारण या टॉपिक बद्दल आम्हाला बोलायचंच नव्हतं. आणि आज इतकं लोकांना हॅडॅक झालं ना की आपण जितकं सोडून देऊ ना एखाद्याला, आपण आता ते मागच्या वेळेस जी ऐश्वर्या चांदुगडे ना, काय नाव होतं, वैष्णवी चांदुगडे, ते बाईनी पण दोन तीन वेळा असंच केलं, तिला एकदाच सांगितलं, ती तिथनं पुढे कमेंट करायची बंद झाली.
वैष्णवी चांदुगडे
तर निगेटिव्ह कमेंट्सकडे आम्ही लक्ष देत नाही, पण वारंवार वारंवार आपण जर गप्प बसला ना समोरचा माणूस त्याचा फायदा घेतो. आपण काही त्यांना एंटरटेन करतो वगैरे असं तर बऱ्याच काही म्हणजे म्हणतात की तुम्ही त्यांना एंटरटेन करू नका, लक्ष देऊ नका, सोडून द्या विषय, पण कुठपर्यंत द्यायचा? आपली त्यांची ओळख नाही, त्यांची आमची ओळख नाही, आम्हाला काही त्यांच्याशी घेणं देणं नाही, त्यांचं आमच्याशी नाही. तुम्हाला व्हिडिओ नाही आवडला तुम्ही स्किप करा, बंद करा. उगाचच एखाद्याला तुम्ही काहीही बोलायचं, फौजींविषयी बोलता तुम्ही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. जे ज्यांनी कमेंट केली त्यांनी त्यांच्या जीवावर तुम्ही इथं घरामध्ये आरामशीर झोपताय, खेळताय, फिरताय, तर आतंकवाद्यांनी घुसून इतक्या दिवसातच तुम्हाला नेलं असतं. हा बॉर्डरवरती ते त्यांच्या मुलाबाळांना सोडून रक्षण करतात थंडीमध्ये, बर्फामध्ये, जिथं कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्हाला माहिती का काय असतं. एक फौजींच्या ज्या फॅमिलीत ना त्यांना माहिती आहे, ज्यांच्या सराउंडिंगमध्ये आहे तर कुणाचा भाऊ आहे, कुणाचे मामा काका, शेजारी त्यांना माहिती असतं फौजी फॅमिलीची काय सिच्युएशन असेल.
त्यांना माहिती आहे.
फौजी सुद्धा म्हणजे मुलं सुद्धा किती किती दिवस, सहा महिने झाले ते गेलेले, जवळजवळ किती महिने झाले आजू गेलेले, चार महिने झाले.
साडेतीन चार महिने झाले. तुम्ही व्हिडिओ मार्फत पाहता माझा ध्रुव किती तळमळ करतो, पप्पा पप्पा पप्पा. पण आज म्हणजे रात्रीपासून ना बिलकुल म्हणजे अगोदर तर करमतच नव्हतं. मी काल व्हिडिओ टाकला जसं मी बनवला, पण कमेंट केल्याच्या नंतर तर अजूकच असं कुठं जीव ठेवावा आणि कुठं नाही असं वाटलं. म्हणजे इतकं
ते काय तिकडंच राहणार आहे का येईन ना. तर प्र हे चांगलं ठेवा हो, आपली ना नीतिमत्ता चांगली ठेवा, देव आपाप देतो.
नीतिमत्ता.
उगाचच कुणाच्या कुणावर पण जळायचं, कुणाला काही कमेंट करायचे, जळणाऱ्यांचं कधीच चांगलं होत नाही. ते दुसऱ्यावरती जळतात ना, आता त्यांची आमची तर काही कॉन्टॅक्ट पण नसेल, पण तुम्ही जे अनोळखी माणसं आहेत त्यांच्यावरच इतकं जळताय म्हणल्यावर तुमच्या सराउंडिंग मधल्यांवर किती जळत असता ना. हा तुम्ही फौजी एका फौजीला सुद्धा सोडत नाही म्हणल्यावर तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे, देवाला सुद्धा सोडीना, फौजीला सुद्धा सोडीना. डॉक्टर झालं, फौजी झालं, हे सगळं म्हणजे आपण त्यांना देवाच्या ह्याच्यामध्ये गिनती करतो आणि तुम्ही त्यांना असं खुशाल बोलताय. थोडी जनाची नाही तर मनाची सुद्धा लाज वाटली पाहिजे ना. आपण एक जनावर नाही, आपण जनावरांना सुद्धा जास्त अक्कल असते, आपण मनुष्य आहोत.
तेच तर. आणि आम्ही एवढ्या मोकळ्या मनाने जे पण काही आहे आमच्या घरातले म मोकळ्या मनाने जसं आहे ना तसं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा कर प्रयत्न करतो. कारण की चला आपली जशी फॅमिली आहे तशीच तुम तुम्ही तुम्ही सुद्धा आमची एक फॅमिलीच आहे, म्हणून जी रियालिटी आहे तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मनातलं जे आहे ते सगळं सांगत असतो.
आमच्या व्हिडिओमध्ये आमच्या व्हिडिओमध्ये फेक काहीच नसतं. तुम्ही पाहता जसं आम्ही आहे घरी, जशा राहतो, ओव्हर मेकअप नाही, काय नाही, कुठं काय जसं आहे तसं आम्ही शेअर करतो. कुठंच आमच्या व्हिडिओमध्ये दिखावटीपणा नसतो किंवा मग दाखवायचे म्हणून करायचे असं अजिबात नसतं. जे आम्ही करतो तेच आम्ही शेअर करतो आणि तेच दाखवतो.
हा, आणि म्हणूनच मग आम्ही जरुरी समजलं की दोन तीन वेळेस आम्ही इग्नोर केलं, पण आता म्हणलं चला ही गोष्ट आपल्या फॅमिली सोबत शेअर केलीच पाहिजे. आणि म्हणूनच म्हणलं ताई म्हणली चल हे सांगायलाच पाहिजे, कारण की हा
कारण बऱ्याच वेळा झालं, पण ज्यावेळेस फौजींवर बात आली ना, फौजी आणि देवांवर, त्यावेळेस मात्र डोकं सटकलं. कारण आम्ही जेवढा सुशिक्षित, संस्कृती, परत पुन्हा म्हणतात ना उच्च दर्जाच्या फॅमिली तितके आहोत, पण फॅमिलीवरती जर आलं ना तर त्याच्या डबल टुकार आहोत, हे लक्षात ठेवायचं. जे कमेंट करतात ना त्यांच्यावरती, आमच्या जेव्हा फॅमिलीवरती, मुलांवरती, नवऱ्यावरती येईल ना त्यावेळेस त्याच्या आम्ही डबल टुकार आहोत त्यांच्या अगोदर, एवढं लक्षात ठेवायचं कमेंट करणारे. आणि ज्याला पण कमेंट करायची ना त्यांनी जी आपली स्वतःची आयडी आहे ना रिअल, त्याच्यावर ना कमेंट करा. तुमच्या जर दम असेल तर. दुसऱ्या आयडी नाही घ्यायच्या, फेक आयडी. आपल्या तेवढी कमेंट करायला ताकद येते ना, तर समोर आपलं जी रिअल आहे ते दाखवून करा ना तुम्ही कमेंट. खरं तर असे व्हिडिओ बनवायला ना आमच्याकडे अजिबात आम्ही म्हणजे हे समजत नाही, जरुरी नाही समजत आणि वेळ पण नाहीये.
जरूर नाही समजत.
पण हे थोडंसं देवांवर आणि घरच्यांवर आलं ना की मग माणसाला सोडू नाही वाटत. देवावरती, फौजींवरती हे कुठल्या म्हणजे अक्कलच बंद झाले असल्या लोकांपुढे. तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये काय आढळलं, काय नाही आवडलं आणि त्याच्याबद्दल केली तर त्याचं काही नाही वाटत आम्हाला.
हा, आणि ॲग्री आहे आम्हाला, आमची चूक आम्ही दरवेळेस मान्य करतो.
हा
आपले जे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती असेल की हा बा हे काही चुकलं सांगितलं की हा ठीक आहे, दुसऱ्या वेळेस आम्ही सुधारणा करतो. कारण की आम्हाला सुद्धा तुमच्याकडून काहीतरी शिकायला भेटतंय याच्यात, म्हणजे आम्ही दोघेही खूप प्राऊड फील करतो की चला मोठे आपल्यापेक्षा कोणतरी आपल्याला सांगते.
आता बरेच काय काय म्हणजे जे इलाज असतात ते आम्हाला माहिती नव्हते, तुमच्या थ्रू आम्हाला कळाले.
तुमच्या थ्रू आम्हाला कळाले, ठीक आहे ना. तर ते आम्हाला एक चांगलं वाटतं की असं नाही की आपल्याकडनंच लोक काहीतरी शिकतायत, त्यांच्याकडनं पण आपल्याला भरपूर असं काही माहिती होतं. बऱ्याच अशा वयस्कर काकू आहेत, खूप छान छान असं त्या सांगतात की ताई असं कर किंवा ताई तुम्ही असं करा, इतकं चांगलं चांगलं सांगतात. तर त्याच्या थ्रू आम्हाला सुद्धा काही ना काही बरेच नवीन नवीन गोष्टी माहिती झालेल्या आहेत. तर ते एक आहे की असल्या दोन घाणेरड्या लोकांमुळे आम्ही डिमोटिवेट होणार नाही कधीच, तसं समजू नका तुम्ही.
हा
पण हे ही एक गोष्ट सांगणं हो
हा आणि तुमच्याकडे एवढी अक्कल आहे का तुम्ही लोकांना अक्कल? बऱ्याचशा फॅमिलीला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधील वीस टक्के म्हणजे लोकांना असं वाटत असेल की ताई इतकी तळतळून बोलतीये, अशी बोलतीये, पण जेव्हावर स्वतःवर येते ना तेच ना,
नाही ग, तळतळ नाही, तू देवावरती, तुम्ही देवांवर सोडा ना. घरातल्या तू जो माणूस चार चार पाच पाच महिने फॅमिली सोडून राहतोय, फौजी लोकांना बायकोचं डिलिव्हरी, बायकोचं दुखणं, मुलांचं दुखणं, सुख दुःख काहीच नसतं हो त्यांना देशासाठी.
सण उत्सव वार सगळं सोडून राहावं लागतं.
असं आता म्हणतात की देशासाठी काय तिकडं काय पेमेंट नाही घेत का? हो पेमेंट घेतात, पण ती त्यांच्यामध्ये क्वालिटी म्हणूनच त्यांना गव्हर्नमेंटने घेतलं ना. हा भरतीला भरतीला गेलेले.
हा आणि तिथं रक्ताचं पाणी करावं लागतं. मागच्या सुट्टीत आले तर अक्षरशः पूर्ण पाय बर्फामध्ये राहून राहून त्यांचे असे सडल्यासारखे झाले होते, खराब झाले ते पूर्ण, असे बोट जात होते अक्षरशः. आता परत जर आले ना तर कधी झालं ना तुम्हाला दाखवीन, पण त्यावेळेस मी आम्ही शेअर नाही केली ती गोष्ट. ज्याच्या त्याच्या फॅमिलीचं ज्याला त्यालाच माहिती असतं ते दुःख काय असतं आणि काय नाही असतं.
ठीक आहे, असं चला, हे थोडंसं शेअर करावं वाटलं, थोडंसं एक मनाला लागलं, खूप टेन्शन आलं म्हणून आम्ही हे सगळं आज शेअर करावं वाटलं, तुम्हाला सांगावं वाटलं म्हणून हा व्हिडिओ घेतलाय. आणि प्लीज जे कमेंट करताय ना त्यांनी स्वतःची I D mention ठेवून करावा, खरंच असं तरी वाटतं मला. खरी जर ताक तुमच्यात हिंमत असेल ना सामोरं जाण्याची कुणाला, तर स्वतःचा ऍड्रेस वगैरे देऊन करावा कमेंट, ऍड्रेस द्यावा, नाव सगळं, स्वतःचा फोटो वगैरे टाकायचे.
असं काय करतील त्यांना माहिती आहे ना, आपल्याला रिप्लाय देणारे भरपूर आहेत. आपले आपण जर स्वतःचं नाव मेन्शन केलं तर दुसरे लगेच धडाधड.
एका बाईने आम्हाला निगेटिव्ह कमेंट्स केली, त्या बाईला अजून लोक खाली म्हणजे शिव्या देतात. जे आमचे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत ना, जे रेग्युलर व्हिडिओ बघतात ते त्या बाई तो व्हिडिओ त्यांच्या होम पेजला गेला की तिला लगेच खाली कमेंट येतात की तू बाई तू अशी असेल, तू तशी असेल, तू त्यांना का कमेंट करतीये. आमची सबस्क्रायबर फॅमिली इतकी चांगली, त्याच्यामुळे एक या दोन लोकांमुळे आम्ही डिमोटिवेट होणार नाही. तर पण एक जीव कुठेतरी तळमळला, एक जीवाला लागलं, ती कॅन्सल झाली तर सगळे घरचे खूप नाराज झाले, कुणाला जेवण गेलं नाही. आणि मेन म्हणजे ध्रुवला अजून माहिती नाही, ध्रुव रोज म्हणतो कधी येणार आहे, ते म्हणतात मी फ्लाईटमध्ये आहे, पावसामुळे फ्लाईट थांबली, असं काहीतरी सांगून आम्ही त्याला टाळतोय. तर चला, थोडंसं टेन्शन झालं तर तुमच्याबरोबर शेअर केलं, थोडंसं आता रिलॅक्स फील करतोय. भेटत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.